मित्रांनो, तर आज आहे संडे, तर आपला आज सुट्टीचा वार दिवस असतो, त्यामुळं वाघ काय उठत नसते लवकर झोपेतून. आता शिक झालेत कपडे धुवून, जेवायला 12-1 वाजते, त्यामुळे रिलॅक्स असतो आपला संडे आजचा, त्यामुळे नो टेन्शन. पैकी आंघोळ झालेली आहे आणि भज्याची भाजी खायची आहे आणि भजे पण तयार झालेले आहेत आमच्या इथं. आज रविवार असल्यामुळं कसं नियोजित नियोजन असतंय. आता हे आमचे भजे बघून घ्या तुम्ही, हे आमच्या मंडळीनं बनवले आहेत भजे. मंडळीकडे तोंड दाखवा जरा तुमचं. हां, ओके, छान. भज्याची चवच वेगळी असती, हे तुम्हाला माहीत नसते. पालक भजी भजे खावं लागते. हां, रेसिपी कशी केली ते?
गव्हाचं पीठ घेतलं, हरभऱ्याचं पीठ घेतलं, कोथिंबीर घेतली, मस्तपैकी मेथी चिरून घेतली, धुवून चिरून घेतली, का हिरवी मिरची, लसूण, त्याच्यामध्ये जिरे, ओवा आणि थोडं लाल तिखट टाकून डव मळून घेतला आणि आता बनवते.
आता काय करताय तुम्ही?
आता जे बनवलेलं आहे ना आपण मेथीच्या पराठ्यासाठी, त्याचे पराठे बनवून घेते.